नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण इंडियन डान्स फॉर्म विषयी प्रश्नमंजुषा सादर करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. जगोई आणि चोलेम हे कोणत्या नृत्य प्रकाराचे दोन भाग आहेत? A Bharatanatyam, B Kathak, C Odissi, D Manipuri. योग्य उत्तर आहे डी मणिपुरी. भरतनाट्यम खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? A Tamil Nadu, B Maharashtra, C Rajasthan, D Madhya Pradesh. योग्य उत्तर आहे ए तामिळनाडू. यक्षगान खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? A Andhra Pradesh, B Karnataka, C Tamil Nadu, D Gujarat. योग्य उत्तर आहे बी कर्नाटक. पंथी कोणत्या राज्यातील प्रसिद्ध लोकनृत्य आहे? A Jharkhand, B Maharashtra, C Karnataka, D Chhattisgarh. योग्य उत्तर आहे डी छत्तीसगड. मोहिनी अट्टम कोणत्या राज्यातील प्रसिद्ध शास्त्रीय नृत्य आहे? A Andhra Pradesh, B Kerala, C Tamil Nadu, D Maharashtra. योग्य उत्तर आहे बी केरळ. पुढीलपैकी कोणत्या नृत्य प्रकारांमध्ये मुखवट्यांचा वापर केला जातो? A Bharatanatyam, B Lavani, C Kathakali, D Ghumar. योग्य उत्तर आहे सी कथकली. खालीलपैकी कोणता नृत्य प्रकार शास्त्रीय नृत्य प्रकार नाही? A Kuchipudi, B Odissi, C Burrakatha, D Ghumar. योग्य उत्तर आहे बी सी बुर्राकथा. बिंबावती देवी कोणत्या नृत्य प्रकारासाठी प्रसिद्ध आहेत? A Kuchipudi, B Odissi, C Manipuri, D Ghumar.
योग्य उत्तर आहे सी मणिपुरी. खालीलपैकी कोणत्या नृत्य प्रकाराचा संबंध देवदासी प्रथेशी आहे? A Krishna Attam, B Mohini Attam, C Ottamthullal, D Chakyar Koothu. योग्य उत्तर आहे बी मोहिनी अट्टम. बिरजू महाराज कोणत्या नृत्य प्रकारातील प्रसिद्ध कलाकार आहेत? A Kathak, B Kathakali, C Manipuri, D Mohiniyattam. योग्य उत्तर आहे ए कथ्थक. भारती शिवाजी कोणत्या नृत्य प्रकारासाठी प्रसिद्ध आहेत? A Odissi, B Kathakali, C Bharatanatyam, D Mohiniyattam. योग्य उत्तर आहे डी मोहिनीअट्टम. पुढीलपैकी कोणता नृत्य प्रकार केरळशी संबंधित आहे? A Kathak, B Kathakali, C Bharatanatyam, D Kuchipudi. योग्य उत्तर आहे बी कथकली. पुढीलपैकी कोणाचा संबंध कथ्थक नृत्य प्रकार प्रकाराशी आहे? A Gopikrishna, B Anand Shivraman, C Sonal Mansingh, D Bharati Shivaji. योग्य उत्तर आहे ए गोपीकृष्ण. पुढीलपैकी कोणता नृत्य प्रकार आंध्र प्रदेशशी संबंधित आहे? A Kuchipudi, B Kathakali, C Bharatanatyam, D Mohiniyattam. योग्य उत्तर आहे ए कुचिपुडी. शास्त्रीय नृत्य प्रकार कथ्थक कोणत्या राज्यातील आहे? A Paschim Bengal, B Uttar Pradesh, C Kerala, D Tamil Nadu. योग्य उत्तर आहे बी उत्तर प्रदेश. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.